नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण भुईमुग पिकाला मी प्रत्यक्ष कुठलं खत टाकले आणि त्याच्यामुळे भुईमुग माझा स्वतःचा कशा पद्धतीने आलाय, त्याला दुसरं जास्त कुठलं खत न वापरता आपण अगदी थोडक्या खतावर भुईमुग आणलेला आहे. त्याला मी डायरेक्ट तुम्हाला उपटून देखील दाखवतो कशा पद्धतीने शेंगा आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, भुईमुग पीक उन्हाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे येते, पण आता दिवसेंदिवस भुईमुग पिकावर देखील वेगवेगळा चिकटा रोग देखील पडतो. मग अशा वेळी आपल्याला भुईमुग पीक ही योग्य वेळेस साधणं देखील खूप गरजेचं आहे. आज हा आमचा प्रत्यक्ष भुईमुग आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. हा भुईमुग जरा आगाप डुबणी केली होती, जेणेकरून ही ठिबकवरती भुईमुगाची डुबणी आहे. आपण ठिबकवरती जरी डुबणी केली, जेवढं आपलं ठिबक भिजत आहे तुम्ही बघू शकता. आता एकच लाईन ठिबकची याच्यामध्ये टाकलेली आहे आपण आणि एक लाईन टाकले आणि तेवढ्याच जेवढं रान आपलं 1.5 ते 2 फूट भिजलेलं आहे तेवढंच आपण भुईमुगाची डुबणी केली आहे. आणि भुईमुग ही पीक कसं चांगलं आलेलं आहे, जवळजवळ याला कुठली फवारणी देखील केलेली नाही, याच्यावरती कुठला रोग देखील नाही. कारण सध्या भुईमुग पीक आणायचं म्हटलं तर आता रोग देखील पडायला लागले. फक्त टायमिंगला याची डोबणी देखील होणं खूप गरजेचं असतं, खत देखील चांगलं पडणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला प्रत्यक्ष कुठलं खत टाकलेलं आहे, ह्याला शेंगा देखील किती लागलेल्या आहेत ते देखील दाखवतो, कारण ह्याला आरा देखील किती आहे ते देखील खूप महत्त्वाचं असतं, ते देखील तुम्हाला दाखवतो. भुईमुग पीक आपले शेतकरी मित्र जवळजवळ सगळेच करत असतात, कारण भुईमुग हे आपल्याला आपल्याला दररोज शेंगदाणे ही लागणार आहेत. तर मी आज तुम्हाला प्रत्यक्ष ह्या भुईमुगाचं सांगत आहे की कशा पद्धतीने याला आम्ही खत टाकलेलं आहे. ह्याला सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ही आंतरपीक म्हणून आम्ही भुईमुगाचं देखील मधल्या आमची केळीची लागवड आहे त्याच्या आणि केळीची लागवड आणि त्यात कांदा देखील आहे. आणि नंतर मधल्या जे अंतर आहे ते 8 फुटाचा आमचा जो पट्टा असतो केळीचा, तर त्या पट्ट्यामध्ये आम्ही एक ड्रिपची लाईन हाताळलेली आहे आणि त्या ड्रिपच्या लाईनीवर आम्ही भुईमुगाचं उत्पादन घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की भुईमुगाचं पीक ही जास्त त्याचा येल देखील वाढला नाही पाहिजे, जास्त माजला नाही पाहिजे. जर येल माजला तर येलावरती देखील आपलं पीक जात असतं, मग आपल्याला शेंगा देखील खाली कमी लागत असतात. भुईमुगाचं पीक हे अगदी जास्त न वाढता मापात राहणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कुठलं खत वापरायचं ते देखील महत्त्वाचं आहे. कारण आपण जर खत वेगळं टाकलं तर काही वेळेस येल देखील माजतात आणि येल माजला की आपल्याला शेंगा कमी निघतात. तर काय बघा शेतकरी मित्रांनो, आम्ही ह्याला ह्या संपूर्ण रानामध्ये केळी, कांदा आणि भुईमुगाचं पीक आम्ही सगळं हे ड्रीपवरती आहे. तर हे आंतरपीक आम्ही घेतलेलं आहे उन्हाळ्यामध्ये. तर ह्याला आम्ही केळीची लागवड करायची म्हणून याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला पपईचं रान होतं त्याचा रोटा मारला आणि पपईचं संपूर्ण पपई त्यामध्ये कालवलेली आहे, म्हणजे संपूर्ण त्या पपईचा खत झालेला आहे. दुसरं म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये शेणखताचा वापर केला. शेणखत संपूर्ण रानामध्ये टाकून घेतलं आणि मग आम्ही आमची केळी, कांदा आणि भुईमुगाचं पीक घेतलं. पण याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला इतका खूप फायदा झाला आणि कांदा पिकाला देखील खूप फायदा असा झाला की आम्ही ह्या कांदा पीक आणि भुईमुग पिकाला कुठलंच खत दुसरं वापरलेलं नाही. फक्त आम्ही यांना गुळी सुपरचं खत वापरलं आहे. याचं कारण गुळी सुपरमुळे फक्त आपल्या भुईमुगाला शेंगा देखील भरपूर लागतात आणि आम्हाला त्या गुळी सुपर आम्ही कांद्याला टाकलं की कांद्याची देखील चांगल्या पद्धतीने फुगवणी झाली, कांदा देखील चांगला आला. जर आपल्या जमिनीला जर शेणखताचा चांगला वापर असेल तर आपल्याला इतर जास्त कुठल्या खताचा देखील वापर करावा लागत नाही, कारण शेणखत हे असं आहे की जास्त पिकाला माजून देखील देत नाही आणि चांगला माल देखील निघत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की शेणखतामुळे आपलं पीक कुठल्या रोगाला बळी देखील पडत नाही, याच्यावरती कुठला रोग देखील जास्त येत नाही. त्याच्यामुळे आम्ही शेणखत आणि गुळी सुपर वापरला आहे. तर आता आम्ही तुम्हाला गुळी सुपरचा कसा रिझल्ट भेटलाय ती देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्हाला गुळी सुपरचा रिझल्ट कसा आहे आणि त्याला किती आरा लागलेल्या आहेत आपल्या भुईमुग पिकाला, मी प्रत्यक्ष तुम्हाला येल उपटून दाखवत आहे. सांगण्याचं कारण म्हणजे प्रत्यक्ष रिझल्ट देखील आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. तर मी आता हा येल उपटत आहे, तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ह्याला शेंगा देखील लागलेल्या आहेत आणि आरा देखील भरपूर लागलेल्या आहेत. याचं कारण म्हणजे आता तुम्ही ह्या अजून ह्याला खूप टाईम आहे, पण ह्याला आरा जर आपण ह्या आराला संपूर्ण जर शेंगा लागल्या तर हे आरा किती आहेत आपण आरा मोजू देखील शकतो. 1, 2, 3, 4, 5, 6 आरा मोजू शकत नाही शेतकरी मित्रांनो. जवळजवळ 100 आरा असेल, 100-100 शेंगा आपल्याला ह्या भुईमुग पिकाला निघणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही भुईमुग पीक आपण ड्रीपवरती डोबल्यावरती इतकं आज्यात उपटत आहे, ह्याला जास्त कुठला चिखल येत नाही, जास्त म्हणजे उपटाय जड जात नाही, खुडून येत नाही. पण ह्या संपूर्ण ज्या आरा आहेत ह्या आराला सगळ्या शेंगा लागणार आहेत आणि याच्यामुळे आपल्याला गुळी सुपरचा फायदा होतो. कारण अजून ह्याला टाईम आहे, पण मी तुम्हाला एक गुळी सुपरचा रिझल्ट कसा असतो ह्या आरा तुम्ही बघू शकता. ह्या आरा इतक्या लागलेल्या आहेत, ह्याला अजून भरपूर शेंगा देखील लागणार आहेत. अजून दुसरा देखील येल उपटून दाखवतो. तर हे अशा पद्धतीने ह्याला शेंगा देखील लागलेल्या आहेत. तर ह्याला आपल्याला फक्त गुळी सुपर आणि शेणखताचा वापर आपल्या जर जमिनीला असला तर आपलं पीक कुठल्या रोगाला बळी पडत नाही आणि आपल्या जमिनीची जी भुसभुशीतपणा ही गुळी सुपर खतामुळे टिकून देखील राहतो. त्याच्यामुळे आपल्याला इतर कुठल्या खताची देखील गरज पडत नाही. आज मी तुम्हाला कांदा देखील दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. ह्या कांद्याला आम्ही तुम्ही बघू शकता, ह्याला फक्त आम्ही ड्रीपवरती टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती आम्ही गुळी सुपर टाकलेलं होतं आणि ती देखील विरघळले देखील आहे आता. आणि हे अशा पद्धतीने कांदा देखील हे आंतरपीक आम्ही घेतलेले आहेत, अशा पद्धतीने कांदा देखील आलेला आहे. फक्त ही 1 लिटर आहे आणि त्याच्यामुळे असं संपूर्ण जेवढं आपलं रान भिजलं तेवढंच आपण आपलं पीक लावलं होतं. तर अशा पद्धतीने आपलं भुईमुगाचं पीक ही खूप चांगल्या पद्धतीने आलेलं आहे आणि फक्त अगदी कमी खतावरती गोळी सुपर आणि शेणखत आपल्या ह्या शेताला टाकलं होतं. तर अशा पद्धतीने आपली निरोगी पिकं येत असतात, तर आपल्याला गोळी सुपर आणि शेणखताचा वापर करणं ह्या भुईमुग पिकाला खूप गरजेचं असतं. तर ज्या शेतकऱ्यांनी आता सध्या भुईमुग पीक केलेलं असेल, तर त्या शेतकऱ्यांनी जर आरा लागायचा टाईम झाला असेल तर आपण गोळी सुपरचा नक्की वापर करा, तुमच्या भुईमुग पिकाला भरपूर शेंगा लागतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.